काल परवा 4-2 म्हटले याच्यामध्ये आळ्या असतात, आळ्या निघतात, परंतु मला तर तसं काही जाणवलं नाही, कारण डायरेक्टली झाडाचं तोडलेलं आहे. तुम्ही फळं बी बघू शकता, झाडाला प्रॉपरली लागलेली आहेत. हेच फक्त तोडून आणलंय असं नाहीये. आणि याच्यामध्ये फळांमध्ये सगळ्यात सेफेस्ट फळ कोणतं असेल आजच्या जमान्यामध्ये तर हे ड्रॅगन फ्रूट आहे. दादा, 10 महिन्यामध्ये फक्त 3 फवारण्या झाल्या तो, आणि त्या 3 फवारण्या बी खूप खूप साध्या साध्या झाल्या. म्हणजे त्याचे रेसिड्यू येतील याच्यामध्ये असं बी काही नाहीये. जमिनीत बघा तुम्ही, अजूनपर्यंत शेणखत सोडून काहीच भरलं नाहीये मी. हे बघा, त्या मुळा आहेत ड्रॅगन फ्रूटच्या वरतीच मुळे असतात आणि याच्यामध्ये फक्त शेणखत आहे हो, काहीच नाहीये. ना बेसल डोस भरलाय, ना रासायनिक खत दिलंय, ना कोणती ड्रिचिंग दिली आहे. मग याच्या एवढं सध्या तरी सेफेस्ट फळ मला वाटत नाही, कारण याला खूप कमी खर्च म्हणा किंवा खूप कमी औषध आहेत.